कोणती गोष्ट करताना एक घालायची असेल, एक टाकायची असते. टाकायची असेल, जगाची निंदा तुम्ही टाळायचा प्रयत्न करावी. निंदा ही अत्यंत वाईट गोष्ट आहे. मी म्हणेन बाकीच्या खर गोष्टी पत्करल्या, पण निंदा म्हणजे कसं आहे, बिन भांडवली धंदा आहे, पण बुडण्याकरता आहे, तरण्याकरता मात्र नाही खरा. असं असेल तर निंदा आहे, पण निंदा आहे. पण निंदेनं गंमत काय होते, भगवंताची स्तुती करावी, भगवंताचं नाव घ्यावं, जे ते आपण जसं बनतो ना तसं निंदेनं काय म्हणतो ते विषय, ते निंदारूप आम्ही बनून जातो. किती घात आहे मला सांगा. निंदा तुम्ही टाळल्याशिवाय पुन्हा मार्गाला नाही जाता येणार गेलो. निंदा टाळणं हा पहिला खरोखर मार्ग आहे. निंदा टाळून द्या आणि त्याचं असं स्मरण ठेवा, ज्याचं आपण स्मरण ठेवू ते आपण बनवू, आपली वृत्ती तशी बनत जाते घरी. भगवंताची कृपा, त्याने इतकी साधन केली, त्याने इतकं केलं. ज्याची खरोखर तयारी असेल त्याला साधन अगदी थोडं पुरेल. ज्याची तयारी जास्ती असेल, कमी जास्ती प्रमाणात त्याला साधन करावं लागेल. पण सगळ्याचा मुद्दा एक, आपण सुधारल्याशिवाय गत्यंतर नाही.